विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पाटील सर, वाजे विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय देशमुख सर, उपमुख्याध्यापिका हंडे मॅडम, पर्यवेक्षक भोली सर, समोर बसलेले काही शिक्षक अँड मॅडम, आदरणीय शेख सर, त्याचप्रमाणे सूर्यवंशी मॅडम, तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, खरं तर उजव्या बाजूला मुख्याध्यापक, डाव्या बाजूला प्राचार्य, त्यात मी असा विद्यार्थी की शिक्षक दिसले तर रस्ता बदलून घ्यायचा, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर भाषण करण्याची वेळ म्हणजे मोठं संकटच माझ्यावर उभं राहिलेलं आहे. तरी पण त्यांचाच विद्यार्थी असल्याने हे हिंमत मी करण्याचा प्रयत्न करतो. दोन हजार आठमध्ये मी वाजे विद्यालयामध्ये प्रवेश घेतला. दोन हजार आठ ते दोन हजार चौदापर्यंत सहा वर्ष वाजे विद्यालयात राहिलो. वाजे विद्यालयामध्ये सर मला आवर्जून सांगायला वाट आठवतं आहे की दरवर्षी वेगवेगळ्या विषयांच्या स्पर्धा परीक्षा व्हायच्या, बुद्धिमत्तेच्या वेगवेगळ्या परीक्षा व्हायच्या, त्याच्यामध्ये स्कॉलरशिप असतील, M T S, N T S असतील. माझ्या त्या सर्व परीक्षांमध्ये मी अपिअर्ड व्हायचो आणि मला वाटतं की स्पर्धा परीक्षांसाठी जे काही बेसिक फाउंडेशन असतं ते त्या परीक्षांच्या तयारीतूनच तयार झालेलं. त्या स्पर्धा परीक्षांसाठी जे जे विद्यार्थी अपेअर व्हायचे त्यांना शाळा सुरू होण्यापूर्वी एक तास बोलवून एक्स्ट्रा ते विषय पुन्हा पुन्हा शिक्षक डबल शिकवायचे, डबल मेहनत घ्यायचे. तर त्यांनी घेतलेल्या मेहनतीचं फळ आम्ही उपभोगतोय. तर त्यासाठी त्या सर्व शिक्षकांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. वाजे विद्यालयातील विद्यार्थ्यांना सध्या सुट्ट्या असल्यामुळे आणि माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे मला शाळेला यायला भेटलं नाही, पण मी आवर्जून सांगतो सर की मी निश्चितपणे त्या शाळेमध्ये व्हिजिट देईन. अकरावी बारावीला जी एम डी कॉलेजमध्ये सायन्स करण्यासाठी आलो. खरं तर लायब्ररीचं जे आता नवीन बांधकामाचा मॅडम तुम्ही उल्लेख केला तेव्हा ते सुरू झालं होतं आणि बऱ्याचदा लेक्चर बुडवून जुन्या लायब्ररीत अभ्यासाला मी जात असत. तेव्हापासूनच कुठेतरी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू झाला होता. खरं तर अकरावी बारावी हा आयुष्याचा टर्निंग पॉईंट असतो. दहावीपर्यंतचं आपलं शालेय जीवन हे एक शिस्तबद्ध जीवन असतं, टायमाला अटॅच असतं की इतक्या वाजता शाळा सुरू होणार, इतक्या वाजता आपण घरी येणार, इतक्या वाजता क्लास असेल किंवा बाकीचा अभ्यास असेल, होमवर्क असेल आपण करणार. अकरावी बारावीला आपल्याला फ्रीडम भेटतं आणि फ्रीडममध्ये बऱ्याचदा आपण वाहवत जाण्याची शक्यता असते. पण जी एम डी कॉलेजमध्ये आम्हाला शाळेसारखीच शिस्त प्राप्त झाली आणि त्याच्यामुळे एक रुटीन अभ्यासाची सवय नेहमीच राहिली. बाहेरच्या ठिकाणी अकरावी बारावीला बरेच विद्यार्थी गेल्यानंतर अभ्यासाची सवय मुलांची कमी होऊन जाते, पण आपल्या या कॉलेजच्या ज्या काही पद्धती आहे, कंपल्सरी प्रॅक्टिकलसाठी जाणं असेल, लेक्चर कंपल्सरी करणं असेल, तर त्या सर्वांमुळे मुलांमध्ये एक जिद्द राहते. ह्या कॉलेजमध्ये अनेक बाहेरच्या खेड्यावरची मुलं येतात, तर बसचे प्रवास असतील, तर ह्या सर्वांमुळे त्या मुलांमध्ये आपण बघतो बसस्टँडवरून कॉलेजपर्यंत मुलं अक्षरशः धावत पळत येत असतात. तर जी काही हार्डवर्क करण्याची प्रॅक्टिस आहे ना, ती नकळतपणे कॉलेजने आमच्याकडून करून घेतली. कॉलेजचे जे काही रूल्स होते त्यांनी आम्हाला त्यासाठी तयार केलं आणि त्याच्यामुळेच आज आम्ही आयुष्यात एवढ्या पुढपर्यंत पोहोचू शकतो. तर कॉलेजचेही खूप महत्त्वाचे योगदान यामध्ये आहे. त्याच्यानंतर बी एस सी मॅथमॅटिक्स करण्याचा निर्णय घेतला. बारावीमध्ये जवळपास माझं डिसाईड झालं होतं की आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करूया आणि स्पर्धा परीक्षांसाठी ग्रॅज्युएशनची डिग्री ही एक कंडिशन असते, म्हणून मी बी एस सी मॅथमॅटिक्स करण्याचा डिसिजन घेतला. मॅथ्स हा माझा तसा तर फेवरेट सब्जेक्ट होता. खरं तर मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी स्पर्धा परीक्षांची तयारी करणार असेल तर आजच्या काळात मी जे केलं त्याला सात आठ वर्ष झाले, पण आता जो काय बदलता काळ आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करू इच्छितो की जर तुमच्यापैकी कोणी स्पर्धा परीक्षांची तयारी करणार असेल तर तुम्ही एक साईडचा प्लॅन बी ज्याला म्हणतात, दुसरा एक करिअर ऑप्शन, त्याची पण तयारी ठेवा. कारण की स्पर्धा परीक्षांचं आजच्या काळात खूप कॉम्पिटिशन वाढलेली आहे, खूप कॉम्पिटेटिव्ह वाढली आहे आणि जागा ज्या काय आहेत, ज्या अधिकारी आपल्या भारत सरकारमध्ये किंवा राज्य सरकारांमध्ये घेतले जातात त्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होते, कारण की टेक्नॉलॉजीचा वापर सरकार मोठ्या प्रमाणावर करतंय. म्हणून कमी होणाऱ्या जागा आणि वाढणारी कॉम्पिटिशन याच्यामुळे स्पर्धा परीक्षा करत असताना दुसरा एक प्लॅन बी नेहमीच रेडी ठेवा. आणि दुसरं कुठलंही करिअर, मी तर सांगेल दुसरे करिअर उलट जास्त भारी आहे. आज जर तुम्ही स्टार्टअपसारखे करिअर घेतले तर खूप ग्रोथ करतायत, बिझनेससारखे करिअर खूप ग्रो करतात. दोन हजार एकोणावीसमध्ये के टी एच एम कॉलेजमधून B S C mathematics complete करून सप्टेंबरमध्ये मी दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला. खरं तर प्रतिकूल परिस्थितीचा वाव करून सहानुभूती बरेच जण घेतात, पण मला ते बिलकुल योग्य नाही वाटत, कारण की तो माझा वैयक्तिक निर्णय, माझ्या परिवाराचा निर्णय आणि त्याच्यावर सहानुभूती घेणं हे खरंच योग्य नाही आहे. आम्हाला कोणी सांगितलं नव्हतं की दिल्लीत जातो, आमचा निर्णय होता. तरी पण माझ्या आईवडिलांनी थोडी परिस्थिती अडचणीची असताना पण मला दिल्लीत पाठवलं. दिल्लीत राहण्यासाठीचे पैसे मला भेटायचे, पण कुठलाही कोचिंग जॉईन करावा एवढे पैसे निश्चितपणे नव्हते. आणि त्या गोष्टीचा फायदा असा झाला की स्वतः अभ्यास करण्याची सवय लागली. मी कुठलीही कोचिंग केली नाही, पूर्णपणे सेल्फ स्टडी केला. या दोन गोष्टी सांगायचं कारण मित्रांनो असं की पहिली गोष्ट, शिक्षणासाठी पैशांची खरंच गरज नाही आहे. आपल्याला जगण्यापुरते जेवढे थोडेफार पैसे असतात तेवढी चांगली परिस्थिती सिन्नर तालुक्याची आहे आपल्या, तेवढे पैसे आपण सर्व कमवू. पण पुढचं जे काही हायर एज्युकेशन आहे त्याच्यासाठी पैशांची गरज नाही आहे, त्याच्यासाठी पाहिजे ती मेहनतीची गरज, प्रामाणिक प्रयत्नांची गरज. प्रयत्नांशी परमेश्वर यासाठीच म्हटलेलं आहे. दुसरी परिस्थिती, खूप हायर एज्युकेशन म्हणजे I I टीमध्येच आपण गेलो तरच स्पर्धा परीक्षा पास होऊ, I I टीमधून आपण डिग्री घेतली तरच आपल्याला चांगल्या ठिकाणी नोकरी लागेल, असेही अनेक गैरसमज पालकांमध्ये असतात. तर तसंही काही नाही आहे. आपण साधं शिक्षण घेऊन पण उच्च पदाच्या नोकरीपर्यंत जाऊ शकतो. हे दोन महत्त्वाचे निर्णय तुम्हाला सांगायचे होते. पप्पांनी उल्लेख केला त्याप्रमाणे दोन हजार वीसमध्ये कोरोना आला आणि अचानक जे आपलं रुटीन लाईफ होतं ते डिस्टर्ब झालं. कोरोनात जेव्हा घरी आलो तेव्हा माहीत नव्हतं की पुढचा अभ्यास कसा करायचा, काय करायचा. पण आमचे मामा माळे साहेब यांनी सांगितलं की सिन्नरला त्यांचा एक फ्लॅट खाली आहे, तिथं मी आणि माझा मित्र अभ्यास करू. त्यांच्या ह्या एका सल्ल्यामुळं कोरोनाच्या लॉकडाऊनचा आम्ही पुरेपूर उपयोग घेतला आणि पूर्णपणे अभ्यास केला. कोरोनाची लाट साधारणतः दोन वर्ष चालली. कोरोना काळातच मी पहिल्यांदा माझा यू पी एस सीचा फर्स्ट अटेम्प्ट दिला आणि त्याच्यामध्ये मी प्रिलियम परीक्षा पास केली, पण अभ्यास कमी असल्यामुळे मुख्य परीक्षा पास नाही करू शकलो. अपयश मित्रांनो, मी तर ह्या मताचा आहे की थोडंफार अपयश जीवनात आलंही पाहिजे, त्याच्यामुळं माणसाला खूप काही शिकायला भेटतं. आणि जर सुरुवातीच्या काळात अपयश आलं तर आपल्याला खूप लवकर समजतं की यशस्वी कसं झालं पाहिजे, पुढची झेप कशी घेतली पाहिजे. त्या अपयशातून खूप काही शिकायला भेटलं. पुन्हा एकदा मी सेकंड अटेम्प्ट दोन हजार एकवीसमध्येच दिला, पण तेव्हाही मला अपयश आलं. मग मला लक्षात आलं की हा ग्राफ असा नाही आहे की एकदा खाली जाईल लगेच वर येईल, थोडंसं आपल्याला आणखी खाली जावं लागेल आणि त्याच्यानंतर मग ग्रोथ सुरू होईल. स्पर्धा परीक्षांचा अभ्यासाची जी काही परीक्षेची प्रोसेस आहे ती वर्षभर चालणारी असते आणि पूर्ण प्रोसेस जर आपण बघितली तर दीड एक वर्ष साधारणतः एका अटेम्प्टसाठी जाते. असे दोन अटेम्प्ट झाल्यानंतर खरं तर मी थोडंसं खचून गेलो होतो की दोन वर्ष तीन वर्ष आपण केले, परिस्थिती पण जेमतेमाचीच होती, त्याच्यामुळं अजून किती दिवस ह्या संघर्ष करायचा किंवा आपल्यामुळं आईवडिलांना पण किती वेठीस धरायचं. परंतु त्याच वेळेस मिनिस्ट्री ऑफ होम अफेअरने इंटेलिजन्स ब्युरोमध्ये रिक्रुटमेंटची एक ॲड काढली होती आणि मी ती परीक्षा अशी साईड बाय साईड दिलेली होती. तर दोन हजार बावीसमध्ये माझं त्या परीक्षेच्या माध्यमातून सिलेक्शन झालं आणि पंतप्रधान कार्यालयात मला जॉब लागला. आत्ता मित्रांनो अशी परिस्थिती आली होती की एक खूप चांगल्या ऑफिसमध्ये, भारताच्या सर्वात महत्त्वाच्या ऑफिसमध्ये एक चांगल्या मोठ्या पदावर एक मोठ्या जबाबदारीचं काम मी करत होतो. खरं तर ऑफिसर बनण्याचं माझं जे काही स्वप्न होतं ते पूर्ण झालं होतं, पण मनामध्ये कुठं एक खंत राहिली होती की यार आपण एका गोष्टीसाठी ट्राय करत होतो आणि ती आपण अपूर्ण सोडलेली आहे. भले त्याच्या बदल्यात देवाने आपल्याला खूप चांगलं दिलेलं आहे, पण ते जे स्वप्न होतं, ती जी खंत होते ती नेहमीच मनात जाणवत होती. दोन हजार बावीसमध्ये जॉब सुरू झाला. दोन हजार तेवीसमध्ये ट्रेनिंगच्या कालावधीमध्ये परीक्षा देता आली नाही, ट्रेनिंगला असताना एक्झाम वगैरे देता येत नाही. तर दोन हजार चोवीसचा यू पी एस सीचा अटेम्प्ट देण्याचं ठरवलं की म्हणलं एक ट्राय मारूया आपण.
ठरवलं तेव्हा सहजपणे ठरवलं, पण नंतर पुढे जाऊन समजलं की जे ठरवलं ते खूप महागात पडू राहिले. कारण की दहा तासाची नोकरी, दोन तासाचा ट्रॅव्हल टाईम, दिल्लीची थंडी किंवा दिल्लीची गरमी एवढं सांभाळून पुन्हा पाच सहा तास अभ्यास करणं खरंच खूप अवघड होतं आणि हे डेली बेसिसवर करणं आणखी अवघड होतं. त्याच्यामध्ये मी ज्या ऑफिसमध्ये काम करतो तिथं मोबाईल अलाउड नाही किंवा इंटरनेट अलाउड नाही. त्याच्यामुळे ऑफिसमध्ये कुठलाही अभ्यास करायला भेटत नव्हता. जो काही अभ्यास करायचा तो घरी येऊनच करायचा आणि घरी येऊन पुन्हा पाच सहा तास अभ्यास करणं खूप टफ आहे. त्याच्यात तिथं एकटं राहत असल्यामुळं घरातील पण गोष्टींसाठी वेळ जायचाच, किती नाही म्हणलं तरी. पण अभ्यास साईड बाय साईड सुरू केला. म्हणलो चला जेवढे दिवस आपल्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढे प्रयत्न करूया. त्या प्रयत्नांमध्ये पूर्वपरीक्षा दिली आणि पूर्वपरीक्षा मी पास झालो. जसं जसं आपण यशाच्या शिखरावर चढत असतो त्याचप्रमाणे संघर्षाची लेवल पण आपल्याला वाढवावी लागते, संघर्षाचा ग्राफ पण वाढवावा लागतो आणि त्याचप्रमाणे जे काय सॅक्रिफायसेस आहेत ते पण आपल्याला वाढवावे लागतात. सकल सुखांचा त्याग केला म्हणूनही योग साधिला. श्रीरामाला पण वनवास भोगावा लागला होता तेव्हा त्याचा राज्याभिषेक झाला. म्हणलो आपल्याला तर निश्चितपणे भोगावाच लागेल. अशा प्रकारे थोडी अध्यात्माची जोड पण प्राप्त होती, आजी आजोबांची शिकवण होती, आईवडिलांची शिकवण होती. म्हणलो चला प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. पुन्हा एकदा मेहनत करायला सुरुवात केली आणि जॉबमध्ये पण पूर्ण वेळ जॉबवर हजर राहून कुठल्याही प्रकारच्या सुट्ट्या मी घेत नव्हतो. फक्त एक्झामसाठीच्याच मी सुट्ट्या घेत पूर्ण रेग्युलर जॉब सांभाळत सांभाळत मुख्य परीक्षा दिली. मुख्य परीक्षा म्हणजे लेखी परीक्षा असते, ज्याच्यामध्ये नऊ पेपर असतात. त्या नऊ पेपरांमध्ये साधारणतः तेवीसशे मार्काची ही परीक्षा असते. एक पेपर तीन तासात लिहायचा असतो, एक पेपर अडीचशे मार्काचा असतो, पन्नास पेजेस लिहायचे असतात, जे की खरंच खूप चॅलेंजिंग काम आहे. लाखो विद्यार्थी पूर्वपरीक्षेला बसतात, त्यातले साधारणतः चौदा ते पंधरा हजार विद्यार्थी मुख्य परीक्षेसाठी पास होतात. मुख्य परीक्षा चौदा पंधरा हजार विद्यार्थी लिहितात आणि त्यातून तीन हजार विद्यार्थी मुलं इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट होतात. आकडेवारी सांगायची गरज यासाठी आहे की भारत सरकार शेवटी फक्त एक हजार मुलांचं सिलेक्शन करणार आहे, पण हे जे काही लाखो विद्यार्थी या परीक्षांचा अभ्यास करताना यातल्या सर्वांचं सिलेक्शन होणार नाही, ही एक वस्तुस्थिती आहे. पण ज्यांचं सिलेक्शन होत नाही त्यांना आपण कमी लेखणं किंवा ते फेल झालेत असं म्हणणं हे चुकीचं आहे. भारत सरकारच्या त्या परीक्षांमध्ये सर्वजण पास होतात, फक्त सरकारला लिमिटेड पदांवर त्यांची नियुक्ती करायची म्हणून ते वरच्या काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन करतात, बाकी पास तर सर्वच झालेले आहेत. त्या परीक्षांचा अभ्यास करणं, त्या मेहनतीतून पास होणं, तो संघर्ष करणं हेच खूप मोठं यश आहे माझ्या दृष्टीने, तर मी हे सांगेन. तर इथं पास नापास असा प्रकार नाही आहे. ॲक्च्युली जे वरचे मुलं आहेत त्यांना सिलेक्ट केलं जातं, फेल वगैरे असं काही नाही आहे. तर चौदा हजार विद्यार्थ्यांनी मेन्स लिहिली, मेन्समध्ये खूप मेहनत घेऊन, खूप पेपर लिहून, खूप प्रॅक्टिस करून मेन्स परीक्षा पास झालो. तीन हजार विद्यार्थ्यांमध्ये आलो. आता हजार विद्यार्थ्यांमध्ये येणं आपल्याला वाटतं कम्पॅरेटिव्हली इझी आहे, पण ते जे तीन हजार होते ते भारताचे टॉप माइंड्स असतात. त्यांना बीट करणं, त्यांच्याशी कॉम्पिटिशन करणं खरंच खूप चॅलेंजिंग आहे. इंटरव्ह्यू इंग्लिशमध्ये होतो आणि पाच जणांचा पॅनल असतो. पाच लोक त्या त्या वेगवेगळ्या क्षेत्रातले एक्सपर्ट असतात आणि ते आपला इंटरव्ह्यू घेतात. नॉलेज आपलं ऑलरेडी मेन्स परीक्षेमध्ये चेक झालेलं असतं. त्यांना नॉलेज प्लस कॅरेक्टर आपलं चेक करायचं असतं. जर मी तुम्हाला विचारलं की कॅरेक्टर कसं चेक करणार, तर आपल्याकडे उत्तर नाही आहे आणि यू पी एस सीने पण सांगितलेलं नाही आहे की आम्ही कसे इंटरव्ह्यू घेणार आहे. तर ते एकदम ओपन एंडेड असतं. आपल्याला सर्व गोष्टींची तयारी करावी लागते, खूप मेहनत त्यासाठी करावी लागते. दुसरं म्हणजे इंटरव्ह्यूचं माध्यम इंग्रजी होतं. आपण कितीही व्यवस्थित इंग्लिश बोलत असलो तरी मराठीचा जो टोन आहे तो आपल्या इंग्लिशमध्ये येऊनच जातो आणि ती जी फ्लुएन्सी आहे ती मात्र आपल्याला जमत नाही. तर ती फ्लुएन्सी आणणं ते एक चॅलेंज होतं. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या सिच्युएशन आपल्याला दिल्या जातात ज्या की कॉन्ट्राडिक्टरी असतात. एका बाजूला ते म्हणतात की, म्हणजे मलाच माझ्या इंटरव्ह्यूत त्यांनी सांगितलं होतं की भारत सरकार एवढी प्रगती करतं आहे, मी तिथं भारत सरकारचं कौतुक केलं. दुसरा प्रश्न मला त्यांनी विचारला, मग भारत सरकारच्या डिपार्टमेंट्समध्ये एवढं करप्शन काय? म्हणजे असे कॉन्ट्राडिक्टरी क्वेश्चन्सला आपल्याला टॅकल करावं लागतं, एक बॅलन्स अप्रोच घेऊन जावं लागतं. तर अशा प्रकारचा इंटरव्ह्यूची तयारी करून घेतली व्यवस्थितपणे आणि इंटरव्ह्यू अतिशय उत्तमरित्या त्या ठिकाणी पार पडला. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला या परीक्षेचा निकाल आला. खरं तर मी ऑफिसमध्ये कामात बिझी होतो. अचानक घरून आई वडिलांचा फोन आला की अरे तू पास झालास. पण त्याच दिवशी दोन वाजता निकाल आला आणि तीन वाजता देशामध्ये एक आतंकवादी हल्ला घडला. माझं करंट जॉब त्या आतंकवादी हल्ल्याशी डायरेक्ट देशाच्या सुरक्षिततेसाठी आम्ही काम करत असतो. म्हणून म्हणलो की आपण पहिलं प्राधान्य देशाला देऊन थोडं उशीर आपलं हे जे काही यश आहे त्याला सेलिब्रेट करूया. म्हणून खरं तर येण्यासाठी उशीर झाला, म्हणून थोडी दिलगिरी व्यक्त करतो. या सर्व मोठ्या प्रवासामध्ये साधारणतः दोन हजार सोळा सतरामध्ये मी एफ वाय बी एस सीला वगैरे होतो, तेव्हापासून डिसिजन घेतलेला की आपल्याला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आहे. सोळा सतरा ते दोन हजार पंचवीस हा जो काय आठ दहा वर्षांचा प्रवास आहे, त्याच्यात दोन तीन गोष्टी मित्रांनो मला शिकायला भेटल्या ज्या की मी तुमच्यासोबत शेअर करतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की रोल ऑफ फॅमिली, आईवडिलांचा एक पॉझिटिव्ह सपोर्ट, आईवडिलांकडून एक आर्थिक सपोर्ट, त्याचप्रमाणे एक मानसिक सपोर्ट, एक भावनिक सपोर्ट विद्यार्थ्यांच्या यशासाठी, पाल्यांच्या यशासाठी खूप महत्त्वाचा असतो.
बरेच आईवडील आपल्या मुलांना प्रेशराईज करत असतात की तू परीक्षा का पास नाही होते, किंवा तू हेच कर किंवा तू तेच कर, किंवा त्याच्या मुलांनी असं केलं मग तुम्ही पण असं करा. तर माझ्या बाबतीत मी हे म्हणेल की माझ्या आईवडिलांनी मला नेहमीच तेवढं फ्रीडम दिलं आणि त्या फ्रीडममुळेच मी आज या यशापर्यंत पोहोचलो. माझ्यासोबत बरेच माझे कलिग्स आहे, सिनियर ऑफिसर्स आहे, तर सर्वांकडून मला असाच फीडबॅक भेटतो की आपल्या फॅमिलीचा ह्या यशामध्ये अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. तर पालक म्हणून मी सर्वांना सांगेल की आपण आपल्या मुलांना नेहमीच पॉझिटिव्ह सपोर्ट केला पाहिजे, त्यांच्यावर कुठलंही प्रेशर न टाकता. सेकंड रोल येतो तो स्कूल्स, एज्युकेशन इन्स्टिट्यूशनचा, कॉलेजेसचा. अर्थात कॉलेजेस आपले एवढे ॲडव्हान्स आहे की तिथं मी काही बोलायलाच नाही पाहिजे. मॅडमांनी थोड्या वेळापूर्वी मला आपल्या कॉलेजच्या सर्व ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी सांगितल्या. खरं तर मॅडम खूप काही शिकायला भेटलं. मी निश्चितपणे पुढं जाऊन ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये या सर्व गोष्टींचा अंमल करेल, जसं झाडांना क्यू आर कोड लावून त्यांच्याशी संवाद साधणं, खूप इनोव्हेटिव्ह गोष्टी आहेत. एवढेच कॉलेजला सेंटर ऑफ एक्सलन्स म्हटलं जातं. तर क्रिटिकल प्रॉब्लेमचे इनोव्हेटिव्ह सोल्युशन जर कुठं असतील तर ते कॉलेजमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, गरज आहे ती आपल्याला त्या गोष्टीकडे अटेन्शन पे करायची. आपल्या आयुष्यातल्या सर्व प्रॉब्लेमचे आन्सर आपल्याला कॉलेजमध्ये भेटू शकतात जर आपण व्यवस्थितपणे त्या गोष्टीकडे लक्ष दिलं, आपल्या जीवनाशी त्यांचा संबंध लावला व त्यातून शिकत गेलो. आणि कॉलेज हे नेहमी टर्निंग पॉईंट असतं. हे आपल्याला पॉझिटिव्ह जर आपण त्या गोष्टी घेतल्या तर आपण खूप वर जाऊ शकतो आणि जर आपण त्या निगेटिव्ह घेतल्या तर आपलं आयुष्य एक सामान्य आयुष्य राहून जाईल. त्याच्यामुळे नेहमी आपण पॉझिटिव्ह गोष्टी घेऊन कॉलेजचा ॲज अ प्लॅटफॉर्म म्हणून वापर केला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट मी जी शिकलो ती म्हणजे मित्रांचे महत्त्व. मला वेळोवेळी माझ्या अनेक मित्रांकडून खूप काही शिकायला भेटलं, खूप काहींनी खूप वेगवेगळ्या प्रकारची मदत केली, खूप काहींनी गाईड केलं. मी कुठलीही कोचिंग जॉईन केले नाही, तर मित्रांनी मला खूप सारे सब्जेक्ट शिकवले, माझे डाऊट सॉल्व्ह केले. तर आता माझी पण ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे. समर्थ रामदास बोललेले की जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. तर आता मी माझी रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून मॅडम बोलल्या की मी आता या कॉलेजचा ग्रँड अँबॅसिडर ॲल्युमिनी आहे. तर मॅडम फक्त उपाधी नको आहे, जबाबदारी हवी आहे. तर त्या जबाबदारीने त्या नात्याने ह्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी कुठलंही मार्गदर्शन पाहिजे असेल किंवा दुसरी कुठलीही जबाबदारी जर तुम्ही मला देणार असाल तर मी निश्चितपणे तुमच्या सर्वांना गाईड करण्यासाठी माझ्याकडून तुम्हाला जी काही मदत पाहिजे असेल त्यासाठी निश्चितपणे उपस्थित राहील. चौथी महत्त्वाची गोष्ट शिकलो मित्रांनो, hard work is the king. मी शाळा कॉलेजेसमध्येच कधी टॉपर राहिलेलो नाही आहे, तर तुमच्या सर्वांसारखाच एक सर्वसामान्य विद्यार्थी होतो. पण जर आपण मेहनत केलं तर मेहनतीच्या जोरावर आपल्याला कुठलंही यश खेचून आणता येतं.
खूप सारं टॅलेंट पाहिजे हा जो काही भ्रम आहे, असं काहीही गरजेचं नाही आहे. सर्वसामान्य तुमच्या आमच्यासारखे विद्यार्थी ह्या परीक्षा पास होऊ शकता. फक्त ह्या M P S C, U P S C ह्या फील्डचं सोडून द्या, बाकीच्या पण क्षेत्रात सर्वसामान्य मुलं खूप चांगल्या प्रकारे पुढे जाऊ शकतात. तर तो एक आपल्यामध्ये थोडासा न्यूनगंडपणा असतो की यार आपण एवढे हुशार नाही किंवा आपल्याला हे येत नाही किंवा आपलं कसं होईल, तर तसे सगळे सेल्फ डाऊट मला पण यायचे. पण जर आपण मेहनत घेतली तर आपण यातली प्रत्येक गोष्ट इम्प्रूव्ह करू शकतो आणि एक खूप मोठं यश प्राप्त करू शकतो. आजच्या काळात खरं तर मी हे बोलायला नाही पाहिजे, पण मी एक जबाबदार व्यक्ती म्हणून हे सांगू इच्छितो की हॉनेस्टी खूप इम्पॉर्टंट आहे. आपले आईवडील असतील, आपले शिक्षक असतील, आपले नातेवाईक असतील, आपण शिकावं म्हणून ते आपल्याला सर्व सुखसुविधा उपलब्ध करून देतात. तिथून पुढं आपली रिस्पॉन्सिबिलिटी असते की आपण प्रामाणिकपणे अभ्यास केला पाहिजे. जर आपण प्रामाणिक राहून अभ्यास नाही केला किंवा आपण ज्या पण क्षेत्रात जे काही करतोय ते जर आपण प्रामाणिक राहून करत नसेल तर ती आपली चूक आहे आणि आपल्या चुकीमुळं त्यांची जे काही मेहनत ते घेत आहेत, जे काही कष्ट ते करतायत, त्या कष्टांवर पाणी फिरतं. त्याच्यामुळं प्रामाणिकपणे मेहनत करणं ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि इंग्लिशमध्ये प्रोव्हर्ब आहे की ऑनेस्टी पेज ऑफ, तर नेहमीच ऑनेस्टी पे करते. तर प्रामाणिक प्रयत्न, खूप सारी मेहनत, आईवडिलांचे आशीर्वाद, आजी आजोबांचे आशीर्वाद, एवढे सर्व शाळा उत्तम वगैरे भेटणं, हे सर्व आपल्यासाठी आहे. तर आपण ती मेहनत घेऊन निश्चितपणे यश गाठू शकतो. स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत आणखी एक फॅक्टर खूप बोलला जातो की या परीक्षांमध्ये पास होण्यासाठी लक पाहिजे. तर मला तुम्हाला यातून मी दोन ॲस्पेक्टमध्ये हे गोष्ट करतो की सर्वसामान्य घरातले मुलं पण U P S C, M P S C सारखे परीक्षा पास करतायत आणि दुसऱ्या बाजूला जे ऑलरेडी ऑफिसर आहेत, I A S आहेत, I P S आहेत, त्यांचे मुलं पण ही परीक्षा पास नाही करत आहेत. तसं पाहिलं तर I A S, I P S यांची मुलं हे खूप लकी आहेत, कारण की ते खूप मोठ्या घरात जन्माला आलेले आहेत, खूप टॅलेंटेड आहेत, पण स्टील ते परीक्षा पास नाही करू राहिले. सर्वसामान्य घरातले मुलं ज्यांचे खूप हाल अपेष्टा होतात ते तर अनलकी आहेत, कारण की त्यांना तेवढ्या सुखसुविधा, रिसोर्सेस भेटत नाही. मग हा लकचा रोल येतो कुठे? तर लकचा रोल मी तुम्हाला सांगतो की निश्चितपणे या परीक्षांमध्ये आहे. चांगल्या कुटुंबात जन्म होणं, आईवडिलांचे चांगले संस्कार भेटणं, चांगल्या शाळेमध्ये उच्च दर्जाचं शिक्षण भेटणं, चांगले शिक्षक भेटणं, चांगले महाविद्यालय भेटणं, वेळोवेळी मदत करणारे चांगले मित्र भेटणं, अध्यात्माची शिकवण भेटणं, चांगले गाईड भेटणं, आपली काळजी करणारे अनेक अनोळखी माणसं असतात, कळत न कळतपणे कोणी आपल्याला कशी मदत करतं, असे सर्व योग जे जुळून येतात, हे जे सर्व फॅक्टर्स आहेत याला मी लक मानतो. आणि जेव्हा हे लक आपल्याला मदत करतात तेव्हा आपण जे काही मेहनत घेत असतो त्याच्यामध्ये निश्चितपणे यश प्राप्त होतं.
खरं तर जेवणाची वेळ झालेली, तर खूप सारा तुमच्या सर्वांचा वेळ घेतला. पुन्हा एकदा वाजे विद्यालयाचे आणि गुरुवर्य मामासाहेब दांडेकर महाविद्यालयाचे खूप खूप आभार मानतो आणि तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिला. माझा व माझ्या आईवडिलांचा, माझ्या मामांचा तुम्ही जो काही सत्कार केला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो व इथून पुढे निश्चितपणे मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सर्वांना भेटायला येईल. करिअर कट्टाचा जो सरांनी उल्लेख केला, ॲक्च्युली त्याच्या ट्रॉफी तिथं ठेवलेल्या आहे, तर मी विचारणारच होतो की हा काय आहे. तर खूप चांगला उपक्रम आहे सर. निश्चितपणे वेळ भेटल्यास तुम्ही मला बोलवा, मी निश्चितपणे त्या उपक्रमात सहभागी होण्यासाठी येईल. व पुन्हा एकदा सांगतो की वाजे विद्यालय असेल किंवा सिन्नर महाविद्यालय असेल, माझ्याकडून जी पण काही मदत तुम्हाला अपेक्षित असेल त्यासाठी मी नेहमी तत्पर असेल व तुम्ही इथं माझा जो काही सत्कार केला त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. Thank you.